नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10 आणि तुम्ही बघत आहात 2024च्या विधानसभा निवडणुकीवरचं आमचं विशेष सदर गुलाल. मित्रांनो, मी आज बऱ्याच गोष्टी बोलणार आहे. आज मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मला काय वाटतं की कोण तिथे येणार किंवा त्यांनी यावं, निवडून यावं, तर ह्याचे मी काही लिस्ट केलेली आहे आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही चांगले व्यक्तीसुद्धा मला जाणवले, मला दिसले, त्यांचाही उल्लेख मी करणार आहे. ही जी लोकं मी ही नावं जी घेईन तर मला जे वाटतं तेच नागरिकांना वाटतं का, हाही माझा ह्याच्यावरचा अभ्यास करायचा विषय आहे. ते म्हणजे राणे कुटुंब, नारायण राणे आहेत आणि त्यांचे दोन चिरंजीव निलेश आणि नितेश. तर हे जे कुटुंब आहे हे व्यक्तिशः मला म्हणजे त्यांनी हे सगळी लोकांची मी नावं जी घेतो आहे त्यांनी मला माझं काही चांगलं किंवा माझं काही वाईट केलेलं नाही आहे. यातल्या बऱ्याचशा मी जी नावं घेणार आहे त्यांना मी पत्रकार ह्या नात्यांना भेटलो आहे, त्यांच्या इंटरव्ह्यू घेतलेले आहेत, त्यांचे प्रेस कॉन्फरन्स अटेंड केलेले आहेत आणि पडद्या म्हणजे कॅमेऱ्यासमोर आणि कॅमेऱ्याच्या मागंसुद्धा ह्या लोकांशी मी बोललेलो आहे. तर त्यामुळे मी राणे कुटुंब हे जे तिघं जे आहेत मी यांचं नाव यासाठी घेतो आहे की ही व्यक्ती म्हणून सुद्धा लोकांना कसे आवडत असावेत. ते पिक्चरमधलं जे राजकारणी दाखवतात, विलन राजकारणी जे दाखवतात, तर त्यातले मला हे वाटतात हे तिघंही त्यातले. अर्थात नारायण राणे हे मागच्या लोकसभे ह्याच्यामध्ये निवडून आलेले आहेत. मला खरंच आश्चर्य वाटतं, कदाचित त्याच्यामागचं कारण असंही असेल जे केजरीवाल नेहमी म्हणत आलेलं आहे की ये सब मिले हुए है, सब मिले हुए है, तर त्यामुळं त्याला आणण्यात आलेलं आहे. अगदी विरोधी पक्षसुद्धा असतील ना, कुठेतरी त्यांच्यावर सुद्धा दबाव असतो की तुमचे आम्ही हे आणतो, आमचे तुम्ही ह्यांना आणा वगैरे वगैरे. आत्तासुद्धा ते होणार आहे. हे जे सगळे वरचे लोक आहेत, अजितदादा पवार असू दे, फडणवीस असू द्यात किंवा आदित्य ठाकरे असू द्यात, त्यामध्ये अमित ठाकरेचं मी नाव घेईन, हे सगळे निवडून येण्याची शक्यता खूप आहे. एकनाथ शिंदेसुद्धा ते येणार आहेत हे नक्की. तर कदाचित म्हणजे जे काय एका फळीला वरचं सेटिंग असण्याची शक्यता आहे. असो, मी त्याबरोबर हेही म्हणतो की ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला फक्त एवढाच चॉईस आहे की दगड का वीट, दगडापेक्षा वीट मऊ. मी सुद्धा त्यांची नावं सांगतोय, तर ही लोकं निवडून का यावीत, ही लोकं राजकारणामध्ये का असावीत आणि ह्यांना पुसून टाकता येणार नाही का? आत्ता जर नागरिकांच्या हातात आलेलं आहे, मागचा सगळा अनुभव बघा, इतिहास बघा तुम्ही, मग एवढं सगळं माहिती असूनसुद्धा यांना निवडून कसं आणू शकता याचं कोडं मला नेहमी पडत आलेले आहे. यावेळी या निवडणुकीला मी बघणार आहे की म्हणजे माझे जे काही थोडी लोक सबस्क्रायबर असतील किंवा जे बघतात हे बाईट्स, ते याच्यावर विचार करतात का, मला खरे कॉमेंटमध्ये खाली कळवा सुद्धा. दुसरं नाव मी जसं पहिलं नाव राणे घेतलं तर दुसरं नाव याला साधर्मच आहे, राणा. राणा दाम्पत्य, राणा कुटुंब किंवा जे दाम्पत्य आहेत हे म्हणजे ते नॉन महाराष्ट्रीयन आहेत म्हणून असं म्हणत नाही मी, पण ते कधी पटलं नाही त्यांचं हे फार जे काय राजकारण मला असं वाटतंय की फार उथळ वाटतं मला आणि फार ॲग्रेसिव्ह वाटतं. आणि ते तुम्ही मागच्या 5 वर्षामध्ये तर आणखीन बघितलेलंच आहे दोघंही. त्यातलं एक तर लोकसभेमध्ये नवनीत राणा ह्या पडल्या आणि म्हणजे मागं ते अगदी मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्या होत्या आणि त्या या निवडणुकीमध्ये पडलेल्या आहेत. यावरनं बाकीच्यांनी तरी यातनं शिकून शहाणं व्हावं असं मला वाटतं. आणि आता त्यांचे पती उभे राहिलेले आहेत, तर त्यांचं म्हणजे ते सुद्धा कसे काय येऊ शकतील, तर मला असंही वाटतं की ते पडण्याची सुद्धा शक्यता खूप आहे. कारण का भाजपचं सुद्धा ह्या काही दाम्पत्यांना वरच्या लेवलला त्यांचं काम असेल आणि हे नुसते वरचे नाव घेतात. तुम्ही कधीही यांची मुलाखत ऐकली ना तर डायरेक्टली मोदी, अमित शाह आणि फडणवीस यांची ती नावं घेतात. खालच्या जे काही लोकल लेवलवरचे भाजप आहेत त्यांना ही किंमतच देत नाहीत असं वाटतं. त्याचा परिणाम ह्या निवडणुकीमध्ये ह्यांना होणार आहे. आणखीन एक नाव मी घेतो की मी अगोदर सांगितलं की महाविकास आघाडी असू दे नाहीतर महायुती असू देत, हे साही पक्ष जे आहेत ना हे म्हणजे फार चुकीच्या पद्धतीनं वागलेले मागच्या 5 वर्षांमध्ये. आता फक्त नागरिकांनी एवढंच बघायचं आहे की कोण जास्त चुकलं. त्यामुळं मी नेहमी म्हणजे माझे जे सगळे गुलालमधलं जे आहे ना ते हे साहीच्या साही पक्ष आणि सगळे उमेदवार 288 उमेदवार हे जे उभे आहेत ना दोन्हीकडचे, ते सुद्धा अगदी अपक्ष जरी असतील ना तरी हे फार चुकीचे आहेत. हे आता सगळ्यांना तर आपल्याला काढून नवीन फळी तर आणता येत नाही. अर्थात इथे मी खरंच एक म्हणेन की एक आशा होती आप, तर ह्या आपवर सुद्धा मी म्हणजे आता गोंधळ करत नाही तुमचा, याच्यावर मी उद्या बोलणार आहे. आप आणि केजरीवाल ह्याच्यावरनं सुद्धा लोक का शिकत नाहीत असं मला वाटतं, त्याच्यावर आपण नंतर बोलूया. पण आप हे एक आश्वासक पक्षही आहे आणि त्यांची जी काय आयडिओलॉजी आहे अगदी पुण्यातली मी स्वतः फार जवळनं बघितलेली आहे, पण ह्यावेळी दुर्दैवानं त्यांनी निवडणुकीमध्ये भागच घेतलेला नाही आहे. तर उद्या बोलणार आपण याच्यावर.
तर तिसरं नाव जे आहे ते हर्षवर्धन पाटील, इंदापूर इकडे जे आलेले आहेत. मला इथे शरद पवार साहेबांचं यांच्या बाबतीतलं त्यांना तिकीट देण्यामध्ये डिसिजन चुकला असं मला खूप प्रकर्षानं वाटतं आहे. याचं कारण असं आहे की त्यांच्या म्हणजे मागच्या वेळी जे NCP एकत्र होता त्यावेळी त्यांचेच उमेदवार तिकडं निवडून आले होते. आता अजितदादा पवारामध्ये, अजितदादा गटामध्ये ते गेल्यामुळे त्यांचं म्हणजे ते आता विरोधी झालेले आहेत आणि त्यांना फक्त पाडण्यासाठीच तुम्ही पक्षातला कुठलाही लोकल जर व्यक्ती जर दिली असती, त्यांच्याकडे जे राहिलेले आहेत ते जे म्हणजे मोहापायी सोडून ते गेलेले नाही आहेत, ते राहिलेले आहेत, तर त्यांचा विजय झाला असता. पण हर्षवर्धन पाटील जे आहेत तर ह्यांना म्हणजे ऐनवेळी अगदी जाहीर झाल्यानंतर, निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश होऊन त्यांना तुम्ही तिकीट देता. यावेळी तुमच्याबरोबर जे निष्ठेनं जे राहिलेत त्यांच्याबद्दलचं तुम्ही फार चुकीचं हे वागणूक झालेली यांच्या बाबतीत असं मी म्हणेन. त्यामुळं हर्षवर्धन पाटील हे जे आहेत ना, हे निवडून येऊ नयेत असं मला वाटतं. अर्थात निवडून येण्याची शक्यता त्यांची जास्त आहे हेही मी सांगतो. चौथं नाव परत पवार साहेबांशी निगडीत आहे, ते म्हणजे दिलीप वळसे पाटील. मित्रांनो, दिलीप वळसे पाटील फक्त NCPमध्ये नाही आहेत, तर ते शरद पवारांबरोबर खूप जुने त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र राहिलेले आहेत आणि त्यांनी वयाच्या या टप्प्यावर हा डिसिजन घ्यावा याचं मला फार आश्चर्य वाटलं आणि वाईट वाटलं. कारण का काही लोकं आपण त्यांना बघितल्यानंतर आहे ना, एक आपल्याला गुड फिलिंग येतं. त्यातली ही एक व्यक्ती आहे दिलीप वळसे पाटील. तर त्यामुळं त्यांनी अजित पवारांच्या गटामध्ये जाणं निवडलं आणि आता ते निवडणुकीला उभे राहिलेत आणि शरद पवार साहेबांना त्यांना ह्यांना पाडा, ह्यांना पाडा, ह्यांना पाडा असं म्हणावं लागलं. हेही मला हे फार वाईट वाटतं. हे का म्हणजे एक मैत्रीला सुद्धा म्हणजे काळीमा लागल्या त्या दोघांच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे दोघांचंही वागणं मला याच्यामध्ये पटलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये काय होईल मला कल्पना नाही आहे. पण दिलीप वळसे पाटील साहेबांनी ह्या वयाच्या ह्या स्टेजवर असं करायची गरज नव्हती असं मला वाटतं. पण त्याचबरोबर मी परत शरद पवार बाबतीत दुसरं नाव आताच घेईन मी, ते म्हणजे श्रीनिवास पाटील. श्रीनिवास पाटील. तर श्रीनिवास पाटील हे सुद्धा म्हणजे मी एखाद्या कुठेतरी एखादा फोटोही बघितला होता, शरद पवार साहेब, वळसे पाटील आणि श्रीनिवास पाटील हे तिघं असे म्हणजे यंग ह्याच्यामधला त्यांचा फोटो मला आता असा पुसटसा आठवतोय. तर हे सगळे एकत्र होते म्हणजे आणि त्यांनी पक्ष स्थापनेपासून किंवा त्यांच्या लढाई एकत्र झालेल्या आहेत. तर त्यांना म्हणजे श्रीनिवास पाटलांचं मी नाव ह्यासाठी घेतलं की त्यांचे साधारणतः वय हेच आहे की थोडंसं किंबहुना जास्त असेल, तर त्यांनी मात्र शरीराचं ऐकलं आणि शब्दशः ते म्हणले की मला तिकीट नको आणि ते ही निवडणूक लढवणार नाही आहे. त्यांनी थोडक्यात अगदी योग्य वेळी राजकारणात रिटायरमेंट घेतलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. तर त्यांनाही मी भेटलेलो आहे, त्यांचा मुलाखत मी घेतलेली आहे, त्यांची मेमरीबद्दल मी त्यांची स्तुती केलेली आहे, तुम्हाला मी ती नंतर दाखवीन. पण ह्या माणसाचं म्हणजे काय चांगलंपणा, दोन शरद पवारांचेच दोन मित्र आणि एकानं अगदी चांगला म्हणजे राहून त्यांनी केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या राजकारणासाठी की ठराविक वयानंतर खरंच तुम्ही रिटायर व्हायला हवं, जो नवीन पिढीला नवीन फळीला तुम्ही चान्स द्यायला हवा. तर मित्रांनो, असे हे मी माझे काही व्यक्तींबद्दलचा तुमच्याशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे मी हा दोन भागामध्ये शेअर करणार आहे आणि तुमच्यापर्यंत पाठवणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10 गुलाल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.